नमस्कार, स्वागत आहे mahi's kitchenमध्ये. तर आज इथे मी आयुर्वेदिक Hadgyachya fulachi bhaji बनवणार आहे. तर हादग्यामध्ये अजीवनसत्व असतं किंवा बऱ्याच महिलांना मासिक पाळीचा त्रास होतो, त्यांनी ही आठवड्यातून भाजी एकदा नक्की खावी. तर Hadgyachya fulachi bhaji कशी निवडायची ते मी दाखवते. तर इथं हादग्याचं फूल घेतले, जो मधला भाग आहे त्यामध्ये एक अशी छोटीशी कांडी असते, ती काढून घ्यायची. यामध्ये कडवटपणा असतो, त्यामुळे भाजी कडू होते, त्यामुळे हा मधला भाग आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे आणि जो देठ आहे तो आपल्याला इथून तोडून घ्यायचा आहे. असं हे हादग्याचं फूल निवडायचं आहे. तिने आपण हादग्याची सर्व फुले निवडून घेऊया. हादग्याची सर्व फुले निवडून झाल्यात. तर आता आपण हादग्याची फुले चिरून घेऊया. तर फुले चिरत असताना देठ असंच ठेवायचं. भाजी जास्त बारीक चिरायची नाही, मोठी मोठी चिरून घ्यायची. तर अशी आपण सर्व भाजी चिरून घेऊया. सर्व भाजी चिरून स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झाले की जिरे टाकायची. जिरे मस्त फुलली की लगेच आपण बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदा परतून झाला की लगेच आपण कुटून घेतलेला लसूण टाकायचा. 2-3 मिनटं परतून झाले की थोडीशी आपण हळद टाकूया. हळद छान मिक्स झाली की त्यामध्ये कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि घरगुती काळा मसाला टाकायचा. तिखट हे तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर आता आपण हे सर्व मसाले तेलामध्ये परतून घेऊया. असं मसाला तेलामध्ये परतून झाला की आपण भिजवलेली मुगाची डाळ टाकूया. डाळ पण 2-3 मिनटं हलवून घेऊया. तर डाळ पण मस्त मिक्स झाली. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ थोडंसं कमीच टाकायचं, कारण भाजी शिजताना जास्त दिसते आणि शिजल्यानंतर कमी दिसते, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं. तसेच आपण चिरलेली फुले टाकूया. तर फुले टाकली की एकदम जास्त दिसतात, तर हळूहळू आपण हे हलवत राहायचं. साहित्य एकजीव केल्यानंतर आपण 4-5 मिनटासाठी ताट ठेवूया झाकून. 4-5 मिनिट झाले तर आता आपण ताट काढूया. तर इथे बघा आपली Hadgyachya fulachi bhaji तयार झालेली आहे. मस्त शिजलेली पण आहे आणि पूर्ण पाणी आटलेलं आहे भाजीमधलं. तयार झाली अशी झटपट आपली आयुर्वेदिक हादग्याची भाजी. व्हिडिओ आवडला असेल प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसंच नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.